वळूयात पुढच्या बातमीकडं. राज्य उत्पादन शुल्कच्या दुर्लक्षपणामुळे अनेक धाब्यांवरती सर्रासपणे बेकायदेशीर दारूची विक्री केली जाते. त्यामुळे नागरिकांमधून उलटसुलट चर्चा होतीये. तर याबाबतीत राज्य उत्पादन शुल्क गप्प का याबाबत आश्चर्य व्यक्त होत आहे. सांगली जिल्ह्यात आणि सांगली शहर महानगरपालिका क्षेत्राच्या परिसरात दिवसाढवळ्या आणि रात्री बेकायदेशीरपणे ढाब्यांवरती सर्रासपणे दारू विक्री होत असल्याचा सर्वत्र चर्चा सुरू आहे. सांगली शहर आणि महानगरपालिका क्षेत्रात अनेक ढाब्यांवरती बेकायदेशीरपणे गोवा मेड दारू विक्री सुरू आहे. मात्र राज्य उत्पादन शुल्क अधिकारी कुठेही छापा टाकत नाहीत आणि कारवाई केल्याचं दाखवतात. मात्र जिथे जास्त प्रमाणात दारू विक्री होतीये तिथे मात्र छापा टाकून कारवाई का होत नाही असा सवाल नागरिक उपस्थित करतायत. 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर अनेक ढाब्यांवरती बेकायदेशीरपणे अवैधरित्या दारूचा साठा असल्याबाबत जिल्ह्यात आणि सांगली शहरात नागरिकांमध्ये चर्चा सुरू असून राज्य उत्पादन शुल्क विभाग काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आतापर्यंत कारवाई का झाली नाही याबाबत शंकाही व्यक्त केली जाते. त्यामुळे राज्य उत्पादन शुल्कच्या एकूणच कारभाराबाबत सर्व नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा जोरात सुरू आहे.